जगद्गुरू जनसे महाराज व भारत माझ्याचं निबंदन करू आज जो काही हार घालायचा प्रकारचा मुद्दा उपस्थित केला गेला त्याबद्दल सर्व जनता जनार्दनांनी याकडे लक्ष द्यावे की बाबांनी विन मशीनचं पूजन केलं नाही व ही मनसेला हार घातला नाही तर विन मशीनचं जे कवर, कवर, कवर होता कवर होतं पुठ्ठ्याचं त्या पुठ्ठ्याच्या कवरवर भारत माझे चित्र होतं आणि म्हणून आमची श्रद्धा भारत माझे चरण आहेत म्हणून त्या भारतमध्या कवरच्या फो फोटोला म्हणजे अर्थात त्या भारतमध्ये हार घात घात घालण्यात आले हा मुद्दा या सर्वांनी प लक्षात घ्यावी त्या त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा की जो ड्रेसविषयी पोलिसांनी जो काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला आहे तो अत्यंत चुकीचा आहे कारण भारत हा लोकशाही प्रधान देश आहे कोणता डेस घाला ज्याच्याचा ज्या कोणता ड्रेस घालावा कोणता घालू नये आणि ज्याच्याचा अधिकार आहे त्यामुळे त्यामुळे हा अन्याय या पोलिसांनी केलेला बाबांना वाढतो आणि जो काही गुन्हा दाखल केला गेला गेला होता त्या हाराबद्दलचा तर त्या संदर्भामध्ये आमची जी कायदेशीर असं लिगिल टीम आहेत वकिलांची ती ती टीम विषय प्रकार त्या संदर्भात लक्ष देऊन निर्णय करणार आहेत त्याप्रमाणे बाबांना दुसरं आश्चर्य असं वाटतं की साधा हार बाबांनी भारत मातेच्या पुठ्ठ्या जेव्हा काय पुठ्ठ्यावर आमची होऊन काढलं तर त्या ठिकाणी गुन्हा गुन्हा दाखल होतो मात्र येता, इतर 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 उमेदवार हे पैसे वाढतात किंवा त्या ठिकाणी दारसभा या ठिकाणी समाजामध्ये का वाटप करतात तिकडे कोणीही लक्ष देत नाही त्याचे गुन्हे दाखल होत नाही जे लोकशाहीच्या दृष्टीने किती कि किती दुर दुर्दैव आहेत हे निश्चित जागा या ठिकाणी आपण या ठिकाणी या ठिकाणी सर्व जी आपली जी शासन व्यवस्था आहेत याचा विचार करील आणि म्हणून सर्व पोलिसांनी या यापुढे सहकार्य करावं अनि सरकार कराउने नयनुक सन्जनी पारपलावी जय बाबाजी जय भारत